दादांचं आणि अजितदादांचं मला वाटत नाही थ थेट कधी राजकीय संघर्ष राहिलेला आहे. अजितदादांचा उपयोग काही लोकांनी करून घेतला जिल्ह्यातल्या, त्याचं उत्तर जनतेने दिलेलं आहे ह्या विधानसभेला.
हं.
कारण जिल्ह्याचं काय नुकसान झालं हे जिल्ह्यानं बघितलेलं आहे. त्याचं सडेतोड उत्तर सोलापूर जिल्ह्यानं लोकसभेला पण दिलेलं आहे आणि विधानसभेला पण दिलेलं आहे.
ओके. तर अनेकांच्या मनातला प्रश्न आहे, तुम्ही खासदार म्हणून त्याला उत्तर द्यावं असं मला वाटतं, की जे राष्ट्रवादीची दोन शकलं झालेली आहेत, त्या वर्धापन दिन पण होता आणि दोन्ही बाजूच्या कार्यकर्ते काही वेगवेगळी मतं व्यक्त करतायत, विलिनीकरण व्हावं किंवा पवारसाहेब पण म्हणाले होते, तर त्याबाबत तुमचं मत काय आहे?
विलिनीकरणाच्या बाबतीत मी माझं वैयक्तिक मत हे सांगणार आहे की मी माझ्या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन ते आदरणीय पवारसाहेब, सुप्रियाताई आणि जयंत पाटलांच्या कानावर घालणार.
बरं.
जो कार्यकर्त्यांचा आदेश असेल तेच आम्ही साहेबांच्या कानावर घालू.
हं.
आणि मला वाटत नाही साहेबताई आणि जयंत पाटील साहेब सगळ्यांचा म्हणजे ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना साथ दिली
ओके. हं.
त्यांच्या अडचणीच्या काळात, त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय कुठला निर्णय पक्षामध्ये होईल असं मला वाटत नाही.
ओके. पण त्याच तुमच्या मतदारसंघातले एक आमदार राष्ट्रवादीचे, ते म्हणतात विलिनीकरणाला त्यांचं पाठिंबा आहे अभिजित पाटलांचा. ते म्हणतात झालं तर चांगलं आहे. ते तुमच्याच मतदारसंघातले आहेत.
सगळ्यांबरोबर उठायची बसायची सवय आहे त्यांना, त्यांनी त्यांची वैयक्तिक मतं सांगितलेली आहेत, तेही त्यांच्या मतदारांचं ऐकून घेतील. अभिजित पाटलांनी उभा राहतानाच कारखान्यापासून विधानसभा असेल हे असेल, मतदारांचं ऐकल्याशिवाय त्यांनी निर्णय केलेला नाही किंवा कार्यकर्त्यांचं ऐकल्याशिवाय, तर ते सगळ्यांचं घेतील. आज सरकारचे प्रमुख म्हणून जायला लागते त्यांना, निधी आणायचा आहे मतदारसंघात, ती त्यांची भावना आहे, त्यांनी मनमोकळेपणाने व्यक्त केलेली आहे.
बरं.
मत व्यक्त करायला काय अडचण नाही.
अडचण काही नाही, अडचण काही नाही.
माझं मी सांगणार, मी जनतेच्या ह्याच्यावर मी निवडून आलो, जनतेच्या जीवावर, ज्या विचाराने जनतेने मला उभा केलं त्यांना विचारल्याशिवाय मी तर निर्णय घेणार नाही, नाही घेणार
बरं. तुम्ही नाही काही निर्णय घेत त्याच्यामध्ये. ओके. पण जेव्हा अनेकांना असं वाटतं की बाबा विरोधी पक्षात असलं की कामं होत नाहीत, निधी मिळत नाहीत, तर ती अडचण तुम्हाला पण जाणवते?
असं मला अजूनपर्यंत अनुभव आलेला नाही.
बरं. अच्छा.
फ्लो कमी असू शकतो,
हं, हं.
सत्ताधारी खासदार आमदारापेक्षा आमचा फ्लो कमी असू शकतो, काम कोणी अडवलेलं नाहीत आजपर्यंत.
बरं. का आजपर्यंत अडवलं नाही आहेत. एक या निमित्तानं आणखीन एक प्रश्नाचं उत्तर घ्यायचा प्रयत्न करतो की विजयदादा आणि अजित पवार या दोघांमधला राजकीय संघर्ष राहिला आणि त्या राजकीय संघर्षामुळे थोडंसं मोहिते पाटलांना बॅकफुटवर जावं लागलं, ही वस्तुस्थिती आहे का?
दादांचं आणि अजितदादांचं मला वाटत नाही थ थेट कधी राजकीय संघर्ष राहिलेला आहे.
हं.
अजितदादांचा उपयोग काही लोकांनी करून घेतला जिल्ह्यातल्या,
हं.
त्याचं उत्तर जनतेने दिलेलं आहे ह्या विधानसभेला.
अच्छा.
कारण जिल्ह्याचं काय नुकसान झालं हे जिल्ह्यानं बघितलेलं आहे. त्याचं सडेतोड उत्तर सोलापूर जिल्ह्यानं लोकसभेला पण दिलेलं आहे आणि विधानसभेला पण दिलेलं आहे.
ओके. म्हणजे अजित पवारांच्या सर्व उमेदवारांना पराभूत करून.
नाही, अजितदादांचे उमेदवारच नव्हते. अजितदादांचा उपयोग ज्यांनी केला आणि अजितदादांना सुद्धा सोडून गेले ऐनवेळेस, अशा लोकांना त्यांची जागा जनतेने दाखवून दिलेली.
हम्म. ओके. दाखवून दिली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.